नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आज खरं सांगण्यास अभिमान पण वाटतोय आणि आनंदानं मन भरून देखील येते. आज एक 19 वर्षीय तरुण जो भक्तीसाठी वेडा झाला होता आणि हैदराबादपासून माझ्यापर्यंतचा त्यानं प्रवास कसा केला हे मीही सांगणार आहे आणि ते प्रत्यक्षात व्हिडिओ देखील आपण पाहणार आहोत. बंधू भगिनींनो, 2 दिवसापूर्वी एक फोन आला की मला गाठ घ्यायची आहे आणि माझा जो नंबर दिलेला आहे मी 74, त्यांनी मला निरोप दिला की एक व्यक्ती आलेली आहे आणि त्यांना तुमची गाठ घ्यायची आहे, गुरुदीक्षा घ्यायची आहे. आता मी तर बाहेर होतो, मी म्हटलं नाही आता तर शक्य नाही किंवा तुम्ही अपॉइंटमेंट देखील घेतली नाही त्यांना म्हणावं, मी आता बाहेर आहे. त्यावेळेला तिकडून फोन आला तरुणाचा, ठीक आहे मग मी उद्या भेटतो. आणि मला बाकीची तर कामं होतीच, दुसऱ्या दिवशीही त्या तरुणाची गाठ घेणं माझ्याच्यानं शक्य नव्हतं. परंतु त्याची जी मनाची शक्ती होती, त्याची जी श्रद्धा होती, ती मला त्याच्याकडे ओढून घेत होती, आकर्षित करत होती. मी बाकीची कामं कॅन्सल केली आणि त्याला बोलवून घेतला. बोलवून घेतला तर केसाच्या जटा वाढलेल्या, दाढी वाढलेली, चेहऱ्यावरती अशक्तपणा आलेला, अंगामध्ये मळके कपडे असणारा असा एक तरुण आला आणि डायरेक्ट त्यानं माझ्या पायावरती लोटांगण घातलं आणि त्याच्या डोळ्यात अश्रूही होते. मी त्याची विचारपूस केली की म्हटलं बाळा तू कुठून आलायस, का आलायस, काय हवंय तुला? त्यावेळेला तो म्हटला की बाबा मी आजपर्यंत भरपूर लोकांची व्हिडिओ पाहिली, मोठमोठे महाराजांची व्हिडिओ पाहिली, खूप व्ह्युअर्स मिळणारे व्हिडिओ पाहिली, परंतु त्यांच्यामध्ये जो सच्चेपणा होता तो नव्हता. आणि का कुणास ठाऊक एकदा मी तुमचं व्हिडिओ पाहिलं आणि तुमच्याकडे मी आकर्षित झालो आणि मी घरदार सोडून तुमच्या इकडे राहायला येण्यासाठी निघालो. तत्पूर्वी घरात अशी अवस्था होती की जन्मदारिद्र्य, दगड फोडायचे, खोदकाम करायचं, पडल ती कामं करायची. इयत्ता 6वीपासूनच शिक्षण माझं बंद झालं आणि अत्यंत गरीब, 2 वेळचं अन्नही मिळत नाही अशा घरातला मी. परंतु माझी तुळजाभवानीवरती अत्यंत श्रद्धा होती, मी तिची भक्ती करायचो. आज मी तिच्या नावानं जटासुद्धा वाढवल्यात आणि तुळजाभवानीला मी एकच म्हणायचो की जर तू खरी असशील तर मला खरे गुरु मिळतील. आणि अशा अवस्थेमध्ये मी तुमचे व्हिडिओ पाहिलं आणि मला एक क्षणी तुमच्याशिवाय राहावं वाटत नव्हतं. आणि मी एकदा अचानक घरात कोणाला न सांगता कपड्याची पिशवी भरली थोडीशी आणि मी बाहेर पडलो. नक्की तुमच्याकडे कुठं यायचं काय माहीत नाही. तुम्ही जो पत्ता दिला होता शिबिरानिमित्त त्याच्या आधारे जायचं म्हणलं. मी ST स्टँडमध्ये बसलो आणि दिसेल त्या गाडीत बसलो आणि ती गाडी हैदराबादला जाणार होती. मी हैदराबादला गेलो. काहीच माहीत नव्हतं, पैसे पण नव्हते आणि मी हैदराबादच्या ST स्टँडवर असंच बसलो होतो आणि अचानक एक व्यक्ती माझ्याजवळ आली आणि म्हटली, बाळ तुला काम हवं आहे का? मी म्हटलं हो. आणि त्यानं मला हॉटेलमध्ये काम लावलं. हॉटेलचा मालकही चांगला. आणि मग मी विचार केला की मी एक पगार घेईन आणि हा पगार घेऊन मी बाबांच्याकडे जाईन, त्यांच्याकडून गुरुदीक्षा देईन, त्यांना दक्षिणा अर्पण करेन. आणि त्यानं रात्रंदिवस कष्ट करून ते पैसे गोळा केले आणि पगार झाल्यानंतर मालकाला विनंती केली की मला थोडी सुट्टी द्या, मला बाबांच्याकडे जायचं आहे. आणि तिथून आला. खरं पाहिलं तर हा 19 वर्षाचा तरुण आहे, इयत्ता 6वी फक्त शिक्षण झालंय, परंतु मनातून जी भरकटलेलं होतं की मला जायचं आहे जायचं आहे. त्याला मी म्हटलं, माझ्याकडे येताना तुला भीती नाही वाटली का, गाठ नाही पडणार, कोण असतील कुठं असतील कळणार नाही. त्यावेळेस तो मला म्हटला की मी आई जगदंबाला एकच सांगितलं होतं की तू माझ्या पाठीशी आहे, मला माझ्या गुरूंच्याकडे जायचं आहे. आला आणि पहिल्यांदा गाठ नाही पडली, मग तो स्टँडवरतीच झोपला. जर मी त्याला विचारलं मग 2 दिवस आपली गाठ पडली नसती तर तो म्हणला मी 2 दिवस सुद्धा स्टँडवरतीच झोपलो असतो. आणि मग मन भरून आलं हे सगळं पाहून. मी त्याला गुरुदीक्षा दिली आणि त्यानं आपल्या फाटक्या खिशामध्ये हात घालून एक प्लॅस्टिकची पिशवी वर काढली. त्यात त्याचे पगाराचे काही पैसे होते, ते देवापुढं ठेवले. मी मोजले तर 4000 होते. मी त्याला पैसे सगळे माघारी द्यायला लागलो तर तो रडू लागला, नाही मी हे तुमच्यासाठी आणलेत, तुम्हाला द्यायचे आहेत. मी म्हटलं नको नको, तरी रडू लागला. मग मी फक्त त्यातील 1000 त्याच्या इच्छेखातर घेतले आणि 3000 त्याला पाठीमागं दिले. मला सांगायचं एक आहे की आज करोडपती लोक येतात, 1 रुपये देण्याची इच्छा नसते त्यांना, भक्ती नसते, श्रद्धा नसते. आणि असा हा जो बाळ जो आला आणि तो जाताना जाण्याची इच्छा नव्हती, तो म्हटला मला इथंच थांबायचं आहे. त्यावेळेस मी म्हटलं बाळा असं नाही, तू आता कष्ट कर, पैसे कमाव, इथून पुढं जर जरूर पडली तर मी तुला एखादा बिझनेस टाकून देईन, परंतु मी स्वार्थी नाही की माझ्या सेवेसाठी माझ्या कामासाठी तू माझ्याजवळ राहा, नाही, तुझं अख्खं लाईफ पुढे पडलं आहे आणि त्यासाठी मला जी काही मदत लागेल ते शेवटपर्यंत करेन, तुला मी मोठाच करेन, पैशा नाही आणि अध्यात्मा नाही, परंतु असा निर्णय घेऊ नको. मग पुन्हा 5-6 महिन्यानंतर मी तुमच्याकडे येणारच असं वचन घेऊन भरल्या नजरेनं तो माघारी झाला. जात असताना त्याची ती फाटकी कपडे, मळलेली कपडे, वाढलेल्या जटा, मी त्याच्या पाठमोरे आकृतीकडे पाहत होतो आणि मनोमन त्याला सलाम करावा असं वाटला की भक्त असतो तर असा, तळमळ असावी तर असे आणि शिष्य असावं तर असा. तर त्याच्यामध्ये आणि माझ्यामध्ये जे काय बोलणं झालंय मी तुम्हाला दाखवण्यासाठी, मार्केटिंग नाही, तुम्हाला प्रेरणा मिळावी की खरा भक्त कसा असतो, खरा शिष्य कसा असतो, यासाठी हे व्हिडिओ पहा. आणि आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओविषयी आपलं मत काय आहे त्याच्याविषयी कमेंट्स अवश्य द्या. जय आदिशक्ती.
नमस्कार, माझं नाव सुनील रेव पवार आहे. मी हैदराबादवरून आलो बाबांना भेटायला. मला बाबापाशीच राहायचं होतं आणि मी बाबांपाशी आज गुरुदीक्षा घेतली. मनाला खूप आनंद झाला. बाबांसाठी मी घर सोडलं आणि मला बाबांपाशीच राहायचं आहे. मी हैदराबादवरून इतक्या लांबवून आलो.
तो व्हिडिओ पाहत होता का पहिले?
हो, बाबांचे व्हिडिओ पाहायचो आणि बाबांचा व्हिडिओ पाहून असं वाटायचं मला बाबांपाशी जाऊन राहू वाटायचं. आणि मी बाबांपाशी आलो, खूप मनाला आनंद झाला.
कसा कसा आलास तू?
मी हैदराबादवरून सोलापूरला आलो, सोलापूरवरून साताऱ्याला आणि साताऱ्यावरून बाबांचा माझा कॉन्टॅक्ट झाला आणि परत मी बाबांनी मला शिराळ्याला बोलवून घेतलं आणि मग बाबापाशी आलो. खूप आनंद झाला, बाबांना भेटून खूप आनंद झाला. मला ह्या जगामध्ये काहीच नको असं वाटतं, फक्त गुरुसेवा करावीशी वाटते.
तू गुरूंची सेवा करण्यासाठी घर सोडलंस?
हो, गुरुची सेवा करण्यासाठी घर काहीच नाही. गुरु जे सर्व आहे ना, ते सर्व गुरुचरणीच आहे आणि गुरुचरणीच भेटेल असं वाटतं मला.
आज तुझं वय काय आहे बाळा?
माझं वय 19 आहे.
19 वर्षामध्ये तुला एवढं वाटतं करण्यासारखं देवाविषयी?
हो.
आणि आता तू काम कुठं करतोस हैदराबादमध्ये?
हैदराबादमध्ये मी एक हॉटेलमध्ये कामाला आहे.
हॉटेलमध्ये. किती दिवस झाले लागून?
हो. 1.5 महिने झाले बाबा.
1.5 महिने झालं. मग पहिल्यांदा तू घर का सोडलंस, कशासाठी सोडलंस?
ते मी बाबासाठी सोडलं.
म्हणजे माझ्याकडे येण्यासाठी सोडलं.
हो, तुमच्याकडे येण्यासाठी सोडलं. आणि माझं मन सुद्धा म्हणायचं की डायरेक्ट तुमच्यापाशी येऊ असं वाटलं आणि परत तिकडं जावं असं वाटलं आणि तिकडं जाऊन परत मला इकडं माझ्या आईच्या कृपेमुळं हे सर्व झालं की आधी हॉटेलमध्ये आधी आपली राहण्याची जागा युक्त झाली, परत बाबाकडं येण्याची.
आणि झाली. मग तिथं ते सगळं अनोळखी भाग होता आणि तुला 1.5 महिन्याचा पगार मिळाला.
हो, तिथं. हो.
हा, आणि आज ते पैसे साठवून तू माझ्याकडे आलास आणि तू मगाशी 4-4 हजार रुपये मला गुरुदीक्षा देत होतास, दक्षिणा.
हो. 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 हो.
तुला असं नाही का वाटलं की आपण इतके पैसे का म्हणून द्यायचे बाबाला?
नाही.
का?
4000 रुपये तू देत होतास मला,
4000 लय नाहीत, ते देऊन परत सुद्धा कमवता येतात. 4000 काय, आपण जेवढे असते मी जेवढे आहेत ते पूर्ण सगळं दिले असते. माझ्याकडे 10,000 जरी असते तर मी 10,000 सुद्धा दिले असते.
पण का?
असंच, कारण की तो मला पैशाचा मोह नाही अजिबात.
हां,
फक्त गुरुसेवाचा, गुरुला भेटून इतका आनंद झाला की मी किती पैसे देतोय, काय करतोय, मला काय कळणार असं झालं होतं. जे मी काय करतोय ते सुद्धा मला नीट नीट कळत नव्हतं.
ठीक आहे. मग मी तुझ्याकडून गुरुदीक्षा किती घेतली?
तुम्ही ते पैसे सर्व माझ्याकडे वापस देऊन फक्त 1000 रुपये घेतले.
1000 रुपये का घेतले? तर तुझे 1000 रुपये च्या 2 नोटा मी लॅमिनेशन करून ठेवणार आहे, मी ते खर्च नाही करणार, तुझी आठवण, कारण तू निस्वार्थ भावानं ते देत होतास. आणि इतक्या आयुष्यात तू लहानपणापासून इतकं हाल सहन केलं. शिक्षण किती झाले तुझं?
माझं शिक्षण 6वी झाले.
6वी.
हो.
घरी वडील मारतात का, मारायचे का तुला?
हो.
मग खूप हाल झालं तुझं लहानपणापासून.
हो. हे सर्व माझे 6वीपासून शाळा सोडल्यापासून मी आजपर्यंत काम करतोय. हे सर्व खूप हाल झाले, पण आज इथे आल्यापासून माझे इथे आलो ना, माझे पूर्ण हाल सगळे कुठे कुठे निघून गेले ते मला कळालंच नाही. इतकं आनंद झाला मला आज इथे येऊन की मी सांगू सुद्धा, माझ्याकडे शब्द सुद्धा नाहीत असे आनंद, असा आनंद झाला आज मला बाबांच्या चरणी येऊन.
इतकं गुरूंच्यावर प्रेम करतो तू, पण तू मी कधी भेटलोच नव्हतो ना.
हो. भेटलोच नव्हतो, पण एक दिवस अशी भेट होईल अशी मला माझं मन सांगायचं, माझी आई सांगायची की एक दिवशी गुरुची भेट होईल म्हणून.
मग हां, तुळजाभवानी सांगायची तुला.
हो, ती मला सांगते की तुझी गुरुची भेट होईल म्हणून सांगते सांगते असं वाटायचं मला.
आणि खरंच झाली की आज तू तर येताना मला सांगून आला नाहीस.
हो, हो ना.
मग इतक्या लांबून येत असताना तुला असं नाही का वाटलं की आपली गाठ पडेल न पडेल?
माझं मन सांगायचं की पडेल गाठ, एक दिवस, 2 दिवस टाइम लागेल पण गाठ पडेल.
मग तू ST स्टँडवरती झोपलास आणि आपली आज गाठ पडली नसती तर?
हो, ST stand. तर माझं मन सांगत होतं की गाठ पडेलच, तेवढा विश्वास होता.
समजा मी तुला म्हणलं असतं की 2 दिवसानं गाठ घेऊया, तर काय केलं असतं?
तर मी तिथेच राहिलो असतो बस स्टँडमध्येच.
स्टँडवरती झोपला असतास,
हो, स्टँडवरती राहिलो असतो.
पण गाठ घेऊनच गेला असतास.
हो, गाठ घेऊन गेला.
आता कसं वाटतंय तुला?
खूप आनंद वाटतोय.
आनंद वाटतोय?
हो.
अजून काय बोलायचंय तुला?
काही नाही, माझ्यापाशी शब्दसुद्धा नाहीत. एवढं गुरुचं कौतुक करणं माझ्यापाशी शब्दसुद्धा नाहीत की त्यांनी मला बोलवलं आणि दीक्षा दिली. खूप आनंद झाला, <clears throat> खूप चांगलं वाटतंय.
तसेच आपले योग शिबिर 18 फेब्रुवारी 2024 रोजी आहे. वेळ आहे 11 ते 5. जागा कमी असल्यामुळे त्वरित संपर्क करा आणि रजिस्ट्रेशन करा. रजिस्ट्रेशन करत असताना 1500 रुपये फी भरल्याचा स्क्रीनशॉट पाठवा. अधिक माहितीसाठी आपण या खालील फोन नंबरवरती फोन करावा. फोन पूर्णपणे निशुल्क आहे.